नमस्कार मित्रांनो, 20 जुलै प्रोममध्ये दामिनी जाते आणि हरीशला हळद लावत असते. बाकी सगळे आपापल्या कामात असतात. दिशा मात्र दामिनीकडे बघत असते. दामिनी हळद लावते आणि स्माईल करून हरीशची मूठ उघडून चिठ्ठी घेत असते. हरीश तिच्याकडे बघतो, बोलण्याचा खूप प्रयत्न करतो, पण त्याची काही हिंमत होत नाही. दामिनी त्याची मूठ उघडते आणि चिठ्ठी घेते. सावित्री म्हणते, पारू बाळा, आता काय करायचं? हरीश सरांना हळद लागली आहे आणि आता थोड्याच वेळात तुला बोलवणार. पारू म्हणते, नाही सावित्री आत्या, माझ्या गळ्यामध्ये आदित्य सरांचं मंगळसूत्र असताना मी माझ्या अंगाला हरीश सरांच्या नावाची हळद नाही लावू शकत. सावित्री म्हणते, अगं मग तू काय करणार आहेस? आता पारू आज जाते आणि कपड्याचं गाठोडं घेऊन येते. सावित्री म्हणते, बाळा अगं तू हे काय करतेस? पारू रडत म्हणते, सावित्री आत्या, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. इकडे मात्र दिशा आणि दामिनीच्या हातात चिठ्ठी लागलेली असते. आता येणार आईल्यासमोर पारूच्या लग्नाचं सत्य. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.